राज्यातील सरसकट शेतकऱ्यांसाठी तातडीची सूचना. शेतकरी बंधूंनो, आतापर्यंत ई पीक पाहणीवरती छप्पन लाखाहून अधिक हेक्टर क्षेत्रावर शेतकऱ्यांची ई पीक पाहणी डी सी एस मोबाईल ॲपद्वारे सातबारावर यशस्वी नोंदणी झालेली आहे. डी एस ई मोबाईल ॲपद्वारे शेतकरी बांधव स्वतः आपल्या शेतातील खरीप पिकांची नोंद थेट सातबारा उतारावर करत आहेत. आता तुमच्यासाठी सुवर्ण संधीचा लाभ घ्या. ई पीक पाहणी D C S mobile app पीक पाहणीसाठी केवळ फक्त चार दिवस शिल्लक राहिलेले आहे. तर शेतकरी स्तरावर पीक पाहणी करण्याकरता चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही अंतिम मुदत आहे. या मुदतीच्या आत शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी करावे असे आवाहन शासनाकडून करण्यात आलेले आहे. तर शासनाने दिलेल्या सुवर्ण संधीचा लाभ घ्या व आजच पिकांची नोंद सातबारावर करा, ते पण आपल्या बांधावरूनच. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.